गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Shri Swami Samarth महाराज की जय. श्री Gurudev Datta. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य Moredada की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. सर्व माता भगिनींना, सर्व सेवेकरांना Shri Swami Samarth. सेवेकरांनो, परमपूज्य गुरुमाऊलींनी जुन्या घराच्या वास्तुशांतीसाठी वास्तुशांती भाग 1 हा अमूल्य ग्रंथ प्रकाशित केला आहे. हा ग्रंथ सेवेकरांना अत्यंत उपयोगी ठरणार आहे. ज्या घराची वास्तुशांती झालेली आहे आणि ज्या घरामध्ये वास्तुदेवतेचं पूजन होऊन त्याची स्थापना झालेली आहे, अशा घरात दरवर्षी वास्तुशांती करण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी अत्यंत दूरदृष्टीने सेवेकरांना कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये घरच्या घरी स्वतः विधी करता यावा याकरता वास्तुशांती भाग 1 हा ग्रंथ प्रकाशित केला आहे. या ग्रंथाचा आधार घेऊन आपल्याला स्वतःला ही पूजा करावयाची आहे. या पूजन साहित्यामध्ये जो संच माऊलींच्या हस्ते प्रकाशित झालेला आहे त्यासाठी आवश्यक सर्व साहित्य तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे. त्याशिवाय घरातील जे काही साहित्य आहे, उदाहरणार्थ तांदूळ असेल, पाणी असेल, तामण किंवा जे काही आवश्यक साहित्य ते फक्त घरातल्या घरात उपलब्ध करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये हे सर्व साहित्य उपलब्ध असतंच. केवळ अल्प दरामध्ये हा संच उपलब्ध आहे आणि त्याच्या आधारे आणि ह्या ग्रंथाच्या आधारे आपल्याला ही पूजा करायची आहे. आता वास्तुशांती भाग 1 मध्ये नेमकं काय आहे, तर वास्तुशांती भाग 1 म्हणजे वास्तू निक्षेप न करता, वास्तू निक्षेप याचा अर्थ असा आहे की वास्तुदेवतेची पुन्हा स्थापना करायची नाही. आपण वास्तुशांती केल्यानंतर वास्तू प्रतिमेचं पूजन करतो, त्या प्रतिमेचं आपण स्थापन करतो आणि एकदा का वास्तू प्रतिमेचं स्थापना झाली की पुन्हा दरवर्षी ज्यावेळी आपण वास्तुशांती विधी करत असतो त्यावेळी पुन्हा वास्तू निक्षेप अर्थात वास्तुदेवतेचं यथावत पूजन किंवा वास्तुदेवतेची स्थापना करावयाची नसते, ती एकदाच करायची असते. आणि त्यामुळेच वास्तुशांती भाग 1 या ग्रंथामध्ये माऊलींनी पूर्णपणे पूजा विधी संपूर्णपणे अत्यंत सोप्या शब्दात, सुटसुटीत शब्दात आणि सहज कळेल अशा अर्थाने याची मांडणी केलेली आहे. केवळ ही पूजा करण्यापूर्वी आपल्याला हा ग्रंथ अभ्यासणे गरजेचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला हा पूजा किंवा हा विधी करायचा आहे. तर ह्या ग्रंथामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, मगाशी मी म्हटलंच आहे, परंतु संचामध्ये सुद्धा आवश्यक सर्व साहित्य उपलब्ध आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी हा वास्तुशांती भाग 1 हा संच जो उपलब्ध करून दिलेला आहे, या संचामध्ये सर्व साहित्य उपलब्ध आहे आणि या संचामध्ये अगदी वास्तुप्रतिमा असेल, सर्व साहित्य पूजन विधीसाठी लागणारं सर्व साहित्य या एकाच संचामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे बाहेर कुठे जाऊन खरेदी करण्याची आपल्याला कोणतीही आवश्यकता भासणार नाही. हे या संचाचं वैशिष्ट्य आहे. आणि या संचामध्ये माऊलींनी हा जो ग्रंथ आहे वास्तुशांती भाग 1 हा ग्रंथ सुद्धा या संचामध्ये माऊलींनी दिलेला आहे. त्याशिवाय हवन कुंडासाठी हे जे हवन पात्र आहे, हे हवन पात्र सेंद्रिय म्हणजे देशी गायच्या गोवऱ्या, त्याच्याशिवाय उपलब्ध सर्व साहित्य माऊलींनी ह्या संचामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हा संच गुरुपीठ आणि Dindori प्रणित सर्व स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध असणार आहे. आपण हा संच जरूर उपलब्ध करून घ्यावा, ग्रंथाचं वाचन करावं आणि वाचन केल्यानंतर आपण हा विधी करावा. मगाशी मी सांगितलं वास्तू निक्षेप न करता हा वास्तू शांती विधी आपल्याला करायचा आहे. तर तो दरवर्षी का करायचा आहे? तर आपण घरात वास्तुशांती केल्यानंतर काही ना काहीतरी बदल करत असतो, जीर्णोद्धार करत असतो किंवा काही दुरुस्ती करत असतो आणि त्यातून वास्तुशल्य तयार होत असतं. वास्तुशल्य याचा अर्थ वास्तुदोष निर्माण होत असतो. तर हा वास्तुदोष निर्माण झाल्यानंतर दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला काही ना काहीतरी समस्या निर्माण होत असतात आणि या समस्या नेमक्या का निर्माण होतात याचा उलगडा आपल्याला होत नाही. मात्र माऊलींनी त्यावर मात करण्यासाठी प्रत्येक सेवेकराला ही एक सुसंधी दिलेली आहे. ती सुसंधी अशी आहे की दरवर्षी जर आपण या संचाच्या आधारे, या ग्रंथाच्या आधारे जर आपण घरी स्वतः हा जर वास्तुशांतीचा विधी केला तर आपल्या घरातलं वास्तुशल्य हे नष्ट होऊ शकतं किंवा वास्तुदोष नाहीसे होऊन घरामध्ये चैतन्यदायी वातावरण निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून माऊलींनी असं म्हटलेलं आहे की दरवर्षी जर तुम्ही हा वास्तुशांती विधी जर केलात तर घरातले दोष नष्ट होतील, घरात सुखमय वातावरण निर्माण होईल, चैतन्यदायी वातावरण निर्माण होईल आणि तुमचे प्रश्न आपोआप सुटू शकतात किंवा आपोआप तुमचे प्रश्न हे नाहीसे होऊ शकतात आणि तुम्हाला योग्य मार्ग मिळू शकतो. त्यासाठी अल्पदरामधला हा संच आपण उपलब्ध करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या माता भगिनी ज्या सेवेकरी आहेत त्या दर पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजा विधी करतात. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला वास्तुशांती भाग 1 म्हणजे जुन्या घराची वास्तुशांती, ज्या घराची वास्तुशांती झालेली आहे त्या घरामध्ये दरवर्षी करण्यासाठी ही पूजाविधी आपल्याला करायची आहे. माऊली किती दूरदृष्टीने विचार करतात. माऊलींनी 2023 आणि 2024 या दोन्ही सालचे वास्तुशांतीचे मुहूर्त ह्या संचामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. एका पत्रकामध्ये हे सर्व मुहूर्त आपल्याला पाहता येतील आणि त्या मुहूर्तानुसार आपल्याला वास्तुशांती करायची आहे. जुन्या घरामध्ये वास्तुशांती करण्यासाठी वास्तुशांती भाग 1 या ग्रंथाचा आणि या संचाचाच आपल्याला उपयोग करायचा आहे. तर ही कशा पद्धतीने मांडणी करायची आपण पाहू शकता की चौरंगावर आपण पांढरं वस्त्र अंथरलेलं आहे, त्याच्यावर तांदळावर आपण कलश मांडलेला आहे, कलशावर 5 पानं आहेत नागवेलीची, त्याच्यावर तांदळाने भरलेलं तामण आहे आणि या तामणामध्ये वास्तुदेवतेची प्रतिमा आपण रोवलेली आहे. ही प्रतिमा सुद्धा या संचामध्ये उपलब्ध आहे, हे वस्त्र या संचामध्ये उपलब्ध आहे. त्याशिवाय गणपतीचं पूजन आपण करणार आहोत. वेडे आपण 2 मांडणी करून ठेवलेली आहे, शंख देवता आहे, घंटा देवता आहे आणि 2 नारळ आपण मांडलेले आहेत. ही सेवा तास ते 1.5 तासाचीच आहे आणि अशाच पद्धतीने आपण सत्यनारायणची पूजा करत असतो. फक्त कलशामध्ये श्रीकृष्णाच्या ऐवजी वासुदेवाची ती प्रतिमा आपण या ठिकाणी स्थापन केलेली आहे, त्याचं पूजन आपण करणार आहोत, गणपतीचं पूजन करणार आहोत आणि 1.25 ते 1.5 तासामध्ये आपल्याला ही सगळी पूजा पूर्ण करता येईल. अशा पद्धतीने आपण हा विधी पूर्ण करू शकतो. जुन्या घराची वास्तुशांती करायची असेल तर सर्वात आधी गुरुपीठामध्ये किंवा सेवा केंद्रांमधून तुम्हाला वास्तुशांती भाग 1 हा संच खरेदी करावा लागणार आहे. हा संच उपलब्ध झाल्यानंतर त्यामध्ये असलेला वास्तुशांती भाग 1 या ग्रंथाचं तुम्हाला सावकाश वाचन करावं लागणार आहे. हा ग्रंथ पूर्णपणे समजून घ्यावा लागणार आहे. याच्यातला पूजन क्रम, पूजन विधी, घटनाक्रम तुम्हाला समजून घेतल्यानंतर तुम्हाला ही सर्व सिद्धता करावी लागणार आहे. आता आपण पाहत आहोत की आपण पूजन विधीसाठी पंचामृत घेतलेलं आहे, आपण दुर्वा घेतलेले आहेत, हवनासाठी आपण बेलपत्र घेतलेलं आहे, त्याशिवाय पूजन करण्यासाठी आपण तुलसीपत्र घेतलेले आहेत, आपण नागवेलीची पानं घेतलेली आहेत, आपण फुलं घेतलेली आहेत. त्याच्याशिवाय नित्यसेवा ग्रंथ हा गरजेचा आहे, कारण आपण अभिषेक करणार आहोत, शिवमहिमाचा अभिषेक करणार आहोत, श्रीसुक्ताचा आपण अभिषेक करणार आहोत, पुरुष सुक्ताचा आपण अभिषेक करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला नित्यसेवा ग्रंथ हा घेणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय या संचामध्ये उपलब्ध असलेल्या सर्व वस्तू या आपण पूजन विधीसाठी वापरणार आहोतच. या त्याच्याशिवाय आपण एका स्वतंत्र ठिकाणी हवन करणार आहोत, त्याच्यासाठी हवन पात्र आहे, याच्यामध्ये देशी गाईच्या गौऱ्या आहेत, त्या गौऱ्यांचा आपण वापर करणार आहोत. त्याच्याशिवाय 3 तामण, कलश, पंचपळी पात्र, हळद, कुंकू, अक्षता, गंध, दीप, दिवा, त्याच्याशिवाय बली आपण देणार आहोत. तो बली आपण सिद्धता त्याची केलेली आहे. बलीवर आपण हळद मिश्रित कणकेचा दिवा आणि काळी वात पेटवून तो बली आपण देणार आहोत. तर अशा पद्धतीने ही सर्व मांडणी केल्यानंतर आपण या ग्रंथाच्या दिलेल्या घटनाक्रमानुसार, दिलेल्या क्रमानुसार आपल्याला संकल्प सोडून ही सर्व पूजा करावी लागणार आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पूजन सामग्री सिद्ध करावी लागणार आहे. ही मांडणी आणि ही सर्व साहित्य आपण पाहिलेलंच आहे, त्यानुसार आपल्याला हा पूजन विधी संपन्न करायचा आहे आणि त्याकरता ही सर्व साहित्याची मांडणी आपण लक्षात घेऊन सिद्धता करावी. Shri Swami Samarth.